तर स्कॉलरशिप प्रवेश परीक्षा 2025 मध्ये आता जे झालेले आहे, या 9 फेब्रुवारीला मुलांचे झाले होते. त्यासाठी अँसर की झाले, सगळं झालं. आता निकाल कधी लागणार आहे हा महत्वाचा विषय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की संभाव्य निकाल जो आहे स्कॉलरशिप परीक्षेचा नक्की कधी लागू शकतो. त्याचबरोबर स्कॉलरशिपसाठी 2026 साठी एक न्यू बॅच आपली स्टार्ट झाली आहे. त्याच्यामध्ये सैनिक स्कूल, नवोदय विद्यालय आणि स्कॉलरशिप यासारख्या स्पर्धा परीक्षेची तयारी त्या बॅचमध्ये केली जाते. त्याच्याबद्दल आपण बघूया, तो शेवटचा पार्ट आहे. तर महत्वाचं म्हणजे स्कॉलरशिपचा जो पेपर होता तो 2024 साठी जे झाले होते परीक्षा, त्यावेळेस आपण जर बघितलं तर परीक्षा झाली होती 18 फेब्रुवारी 2024 ला. त्याच्यामध्ये त्यांचं जे अँसर की आहे ते त्यांनी दिले होते किंवा अँसर की मार्च मध्ये साधारण आले होते, मार्च एंडिंगला. त्याच्यानंतर निकाल डिक्लेअर झाला, निकाल डिक्लेअर झाला 30 एप्रिलला आणि त्याचा अंतरिम निकाल त्यांनी लावला 2 जुलैला. अशा पद्धतीची प्रोसेस म्हणजे साधारण जुलै महिना हा अंतरिम निकालापर्यंत जाऊ शकतो. आणि याची अँसर की जी आहे आता जी येऊ शकते साधारण मार्च मध्ये, पुढच्या मार्च मध्ये आपल्याला हे अँसर की मिळणार आहे. तो कोणत्याही डेटला येऊ शकते, पण मार्च मध्ये अबाउट येऊ शकते. आणि त्यानंतर प्राथमिक निकाल ते जाहीर करतील 30 एप्रिल आणि अंतरिम निकाल त्यानंतर जुलैमध्ये, जून जुलैमध्ये आसपास. तर साधारण ह्या तारखा आपण जर पकडल्या तर सेम पद्धतीने जर आपण बघितलं तर या वर्षीची जी आता एक्झाम झाली होती ते आपल्याला होते 9 फेब्रुवारी झाली होती. तर जे आता साधारण मार्च मध्ये ह्याचं आपल्याला उत्तर तालिका म्हणजे आन्सर की आपल्याला मिळू शकते. त्यानंतर आता जो निकाल आहे तो साधारण बाबा एप्रिलच्या आसपास आपल्याला मिळू शकतो. संभाव्य आपण जर पकडला 30 एप्रिल गेल्या वर्षीचा होता आणि जुलैच्या आसपास 2 जुलैला गेल्या वर्षी निकाल म्हणजे अंतरिम निकाल लागला होता, तर जुलैच्या आसपास आपल्याला हातामध्ये निकाल मिळू शकतो. आता ह्यासाठी आपल्याला वेळोवेळी जे चेक करायचंय, ज्या वेबसाईटला आपल्याला ती वेबसाईट दिली आहे www.mcsc.pune.in वेबसाईटला आपण जर गेलं तर आपल्याला डायरेक्ट इथं निकाल चेक करता येतो. तर महाराष्ट्र एक्झाम काउन्सिलच्या इथे वेबसाईटवरती आपण आलेलो आहे. तर या वेबसाईटवरती आपल्याला दिसतंय सर्व माहिती या ठिकाणी, पण आपल्याला इथं चेक करायचंय शिष्यवृत्ती परीक्षा 5वी आणि 8वी या ठिकाणी आपल्याला रिझल्ट चेक करायचंय. यासाठी आपल्याला इथं आल्यानंतर ना हे पुढचं पेज येणार आहे, याच्यामध्ये आपल्याला पूर्ण माहिती या ठिकाणी आलेली असते. समजा इथं दिलेलं आहे की शिष्यवृत्ती बाबत प्रवेशपत्र, तर आता आपल्याला येणार आहे अँसर की येणार आहे. तो अँसर की आपल्याला जे नोटिफिकेशन येणार ते इथे येणार आहे आणि या ठिकाणी लिंक येणार आहे आपल्याला, ज्यावर आपण क्लिक करून डायरेक्टली आपले अँसर की चेक करू शकता किंवा अँसर की जे येणार आहे ते इथं खाली पण येतील. जसं दिसतंय आपल्याला फेब्रुवारी 2025 ची प्रश्नपत्रिका या ठिकाणी आलेली आहे आणि अंतरिम उत्तर सूची या ठिकाणी आपल्याला मिळते. जसं फेब्रुवारी 2024 साठीची जी अंतरिम उत्तर सूची या ठिकाणी आली तशीच आपल्याला इथं 2025 ची पण मिळणार आहे. तर अशा प्रकारे या वेबसाईट वरती आपण येऊन चेक करू शकणार आहे. आता झालं या स्कॉलरशिपचं या एक्झामच्या डेट बद्दल. आता स्कॉलरशिपची परीक्षा जी पुढच्या वर्षी असणार यासाठी मुलं तयारी करत आहेत आणि मोस्टली चौथी पाचवीला म्हणजे चौथीवरून पाचवीला जाणारे जे विद्यार्थी आहेत त्यांनाही स्कॉलरशिपची परीक्षा द्यायची आहे. त्यासाठी 2026 साठी आपली जी बॅच आहे ती स्टार्ट झालेली आहे. तर 2026 ची ही जी न्यू बॅच आहे पूर्णपणे ऑनलाईन मुलं आपली तयारी करतात आणि आपले सर्व रिझल्ट हे ऑनलाईन पद्धतीने आहे. त्याच्यामध्ये स्कॉलरशिप जो पेपर आहे त्याच्यामध्ये क्लास फिफ्थ आणि एट, तर क्लास फिफ्थ आणि एट दोन्ही वर्गाची वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या बॅचेस त्या ठिकाणी तयार असतात. आणि क्लास फिफ्थ मध्ये स्कॉलरशिप ही तर परीक्षा आहेच, पण त्याच्यासाठी अजून चांगली महत्वाची परीक्षा जर मुलांसाठी म्हणलं तर नवोदय विद्यालयाची परीक्षा, की नवोदय विद्यालयामधून त्या ठिकाणी वेगळे एज्युकेशन आपल्याला मिळणार आहे. पॅरलल सैनिक स्कूल आहे, म्हणजे ज्या विद्यार्थ्याला जी एक्झाम द्यायची तो त्याला फोकस करू शकतो. अशा पद्धतीने वेगवेगळे टेस्ट पेपर, मॉक पेपर ह्या सगळ्या गोष्टी आणि वेगवेगळ्या बॅचेस आपल्या चालू आहेत. यासाठी इथं नंबर दिलेला आहे, आपण त्याला माहिती घ्या. त्याचबरोबर काही पालक आहेत ज्यांना या स्पर्धा परीक्षा नेमक्या काय आहेत, कशा असतात, कधी असतात आणि मग आता आपल्या मुलाला तर पुढे जाऊन म्हणजे काहीतरी फायदा झाला पाहिजे, भविष्यामध्ये MPSC UPSC देण्याची इच्छा आहे, त्यासाठी आपण कोणकोणत्या गोष्टी त्यांच्या शालेय जीवनामध्ये करू शकतो स्टेप वाईज, पहिलीपासून दहावीपर्यंत बारावीपर्यंत. तर ह्या सगळ्यांची जी क्लॅरिटी जर आपल्याला घ्यायची असेल तर एक फ्री वेबिनार हा मी घेत असतो. एक 10-12 दिवसांमधून आपण वेळ काढतो, पण गेले 2 महिन्यामधून हा आपला वेबिनार झालेला नव्हता. तो फर्स्ट वेबिनार तर आपला नेक्स्ट पुढे होणार आहे, येणाऱ्या 2 मार्चला रात्री 8 वाजता आपण भेटणार आहे. त्यासाठी जर आपल्याला त्या वेबिनारला जॉईन होत असेल त्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपल्याला दिलेली आहे, त्याच्यावर आपण क्लिक करा, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन होईल आणि त्या ठिकाणी तुम्हाला झूम लिंक मिळेल आणि 1.5-2 तास आपल्याला एका ठिकाणी सगळं माहिती मिळून जाणार आहे. हा वेबिनार हा खूप महत्वाचा आहे आणि आतापर्यंत 3 लाखपेक्षा जास्त पालकांपर्यंत हा वेबिनार आपला पोहोचलेला आहे. तो आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की शेअर करा आणि जर आपण चॅनलला एकदा फॉलो केलं, बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की सर्व प्रकारच्या एक्झामची माहिती आणि त्या ठिकाणी डायरेक्ट लाईव्ह क्लासेस सुद्धा आपले ऑनलाईन तुम्हाला इथं त्या लाईव्ह सेक्शन मध्ये पाहायला मिळतील. बाकी आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की आपण शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.